नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्यातील आदिवासी शेतकऱ्यांचा काँग्रेस पक्षाच्या वतीने विधानसभानावर दिंडी मोर्चा. शेतमजूर यांच्या मागण्यांबाबत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुखी व संपन्न आयुष्य लाभो असे विठ्ठल चरणी माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी साकडे घातले. याबाबत समस्त शेतकरी वर्ग त्यांचे ऋणी आहे. मात्र सध्याची संकटे बघता आजमितीस शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हेच खरे कर्ते आहेत. त्यांच्या आदेशाने सर्व शेतकरी सुखी होऊ शकतील अशी महाराष्ट्रातील पिचलेल्या शेतकऱ्यांची धारणा आहे. तर महाराष्ट्राची विधानसभा ही मंदिर रूपी पंढरी आहे. सरकारचे आयात निर्यात धोरण, सततची नापिकी, बियाणे, खते यांचे वाढलेले दर, निसर्गाचा अनियमितपणा व कोप, मुजोर विमा कंपन्यांचे आडमुठे धोरण यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी पुरता उद्ध्वस्त झाला आहे. देशातील 12,19,516 शेतकऱ्यांच्या कर्जापैकी 8,38,239 कोटीचे कर्ज हे सरकारी आकड्यानुसार निव्वळ महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर आहे. हे कर्ज वगळता सावकारी व खाजगी कर्जाचे डोंगर शेतकऱ्यांवर अनेक कोटींनी आहे. यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्येच्या दिशेने जात आहे. त्यांना दुसरा पर्याय नाही. त्यामुळेच महाराष्ट्रात 767 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आहेत. अशा परिस्थितीत सरकारने शेतकऱ्यांना आत्मविश्वासाने उभे करण्यासाठी व त्यांच्या हितासाठी नियमांची फुटपट्टी न वापरता तातडीने निर्णय घेणे आवश्यक आहे. सध्या विधानसभेचे अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात सरकारने दिलेला शब्द पूर्ण करून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे व खालील प्रश्न तातडीने सोडवावेत असे साकडे घालण्यासाठी मंगळवार दिनांक 16 जुलै 2025 रोजी शेतकरी व शेतमजूर यांच्या जीवन मरणाशी निगडीत प्रमुख मागण्या घेऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात किसान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष पराग पष्टे यांच्या प्रमुख उपस्थितीत शेतकरी, शेतमजूर हे गांधी भवन, मुंबई येथून महात्मा गांधीच्या प्रतिमेस वंदन करून आझाद मैदान, विधान भवन, मुंबई येथे लोकशाही मार्गाने दिंडी काढून माननीय मुख्यमंत्री महोदयांना नांगर देत सरकार रूपी विठ्ठलाला खालील प्रश्नासाठी साकडे टाकण्यासाठी कार्यक्रम करत आहे. शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करून सातबारा कोरा करावा. फॉरेस्ट प्लॉटधारक शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर इतर हक्क हटवून त्यांच्या नावावर सातबारा करण्यात यावा. पीकविमा योजना शेतकऱ्यांसाठी सुलभ, न्याय निकषांवर आधारित असावी व अशा अनेक प्रकारच्या शेतकऱ्याच्या हिताच्या मागण्या मागण्यात येणार आहेत. वार्ताहर indianews28 साठी श्याम राऊत, विक्रमगड विधानसभाची रिपोर्ट.
जव्हार, मोखाडा, विक्रमगड, डहाणू, तलासरी वसईच्या पट्ट्यातून, शहापूर, मुरबाड या सगळ्या पट्ट्यातून संपूर्ण आदिवासी बांधव मुख्यमंत्र्यांना साकडं साकडं घालण्यासाठी उद्या विधानभवनावर दिंडीच्या स्वरूपात जाणार आहेत. अतिशय हालाकीच्या परिस्थितीमध्ये इथला आदिवासी शेतकरी असेल, बगर आदिवासी शेतकरी असेल, शेतकऱ्यांची परिस्थिती खरोखर दयनीय झाली आहे. प्रचंड महागाई, खताची टंचाई अशा विविध समस्या शेतकऱ्यांना समस्यांना शेतकरी सामोरे जात आहे. याच्यासाठी पंढरीचे विठोबा म्हणून मुख्यमंत्री महोदय, आपण त्या सामान्य शेतकऱ्यावर कृपा करावी आणि त्याला या जोखडातून सातबारा कोरा करून मुक्त करावं अशी विनंती करण्यासाठी उद्या हे सगळे कार्यकर्ते विधानभवनावर येत आहेत.